पुणे शहराची वाहतूक सुरळीत करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे विधान वसंत मोरे यांनी केले आहे. याच प्रकरणावरती वसंत मोरे लाईव्ह आलेले आहेत, थेट जाऊयात पाहण्यासाठी.
आमचे आदरणीय वसंततात्या मोरे यांनी ह्या मनावर घेतलं. दोनच दिवसामध्ये अनेक वेळेस त्यांच्या हे कानावर आलं होतं, पण मनावर घेतल्याच्या नंतर स्वतः JCB लावून हा रस्त्याचं काम चालू केलेलं आहे. त्याचं खरोखर जनता वसाहत दांडेकर रोड पानमळा विभागात सर्वांच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं त्यांचं खरोखर या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि महानगरपालिकेचे आता तरी डोळे उघडावे आणि हा रस्ता ताबडतोब आपण चांगल्या पद्धतीचा करून घ्यावा आणि कॅनलच्या बाजूला जे लोखंडी बॅरिकेड असते ते बसून घ्यावे अशी मी महानगरपालिकेला विनंती करतो. जय हिंद.
पण पुणे महानगरपालिकेला का लाईन टाकली तर त्यांना सांगितलं होतं ना बांधून घ्या म्हणून. ते पोया नाही का ह्याला लष्करला जे केलं ते क्लोज आहे ना किंवा चोपडा साहेब होता तरी कुठं बांधून घेत.
मला वाटतं की ही सगळी कामं करत असताना महत्त्वाचा विषय हा पुणे शहराच्या वाहतुकीचा आहे आणि जनता वसाहत सारखा अतिशय जास्त प्रचंड मोठ्या प्रमाणात डेन्सिटी असणारा भाग आहे. इथं इतकी घरं आहेत, 108 नुसत्या गल्ल्या आहेत, 108 गल्ल्या आहेत आणि 108 गल्ल्यांमध्ये अगदी खाली तळापासून ते वरती डोंगरापर्यंत लोक सगळ्या गाड्या रस्त्याला लावतात. रस्त्याला गाड्या लावत असल्यामुळे रस्त्याच्या दुतर्फा फार मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होतं. जाता येता रात्री अपरात्री एखादी आमची अवघडलेली भगिनी असेल तर तिला नेण्यासाठी सुद्धा जर दवाखान्यात न्यायचं असेल तर तिला फार मोठ्या प्रमाणात त्रास होतो. शिवाय एखादा पेशंट असेल, त्या पेशंटला जर आतमध्ये काय झालं, त्याला ॲम्ब्युलन्स आतमध्ये न्यायची म्हटलं तर वरती जर एखादा माणूस झोपडीमध्ये राहत असेल आणि त्यांनी गाडी जर खालच्या बाजूला लावली असेल तर ती गाडी काढण्याकरता त्याला वरती त्याच्या घरी जावं लागतं, त्याला आणावं लागतं आणि त्याच्यानंतर मग तो रस्ता मोकळा झाल्यानंतर गाड्या पुढे जातात. अशा प्रकारे जनता वसाहतला आत्तापर्यंत लोकांनी दुर्लक्षित ठेवलं आणि मला वाटतं की वाहतुकीचा प्रश्न सोडवण्यासाठी सर्वपक्षीय प्रयत्न झाले पाहिजेत. जर या ठिकाणी नगरसेवक आहेत, या ठिकाणी आमदार आहेत, या ठिकाणी खासदार आहे, एवढे मोठे मोठ्या पदावरती काम केलेले लोक या जनता वसाहतमध्ये जनता वसाहतकारांनी निवडून दिली, परंतु त्यांच्या डोळ्याला हे विजन का दिसलं नाही? या ठिकाणी कुठेतरी काहीतरी उद्योग करायचे आणि त्याच्यामधनं स्वतःची रोजीरोटी करायची. मला वाटतं ह्याच्याबरोबर कार्यकर्त्यांनी सुद्धा मला वाटतं की जनतेच्या प्रश्नांकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. जर या ठिकाणी काही लोकांना त्यांचे व्यवसाय करायचे सुद्धा असतील तर जागा जर थोडी आहे हा राडारोडा काढला तर त्यांना त्यांचे व्यवसाय करू शकतात. वाहतुकीसाठी रस्ता जर व्यवस्थित ठेवला तर बाकीच्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. पण असं कुणी विजन ठेवून जर कामच करत नसेल तर मला वाटतं शहर बकाल झाल्याशिवाय राहणार नाही. आमच्या सुरेखाताई गायकवाड या ठिकाणी आल्या, ताईंना पण विनंती करत त्यांनी त्यांची बाजू मांडा.
तात्यांनी जो आज निर्णय घेतलाय तो जनता वसाहत आणि ह्या सगळ्या धायरीच्या रोडला जी लोक जातात ते त्यांच्यासाठी खूप सुविधा होणार आहे. आणि जे काही वाहतूक कोंडी झाली आहे आणि जो काही ह्या सामान्य गरीब जनतेला जो काही मनस्ताप होतोय तो तात्यांनी खूप फास्ट ॲक्शन घेऊन कामाला सुरुवात केली. यातच तात्यांचं सगळं नेतृत्व काय चाललंय हे आम्हाला कळतंय.
आणि लोकांकडे पैसे ताई खूप आहेत, परंतु त्यांच्याकडे दानत नाही आहे.
दानत नाहीये त्यांची.
जर लोकप्रतिनिधीकडे पैसा असेल ना तर लोकप्रतिनिधी तो खर्च करत असताना भले स्वतःचे खिशातले पैसे खर्च करायला लागले तर मला वाटतं की अशा प्रकारचे जर कार्यक्रम लोकप्रतिनिधी करत राहिले तर मला माहिती आहे त्याला निवडणुकीला पैसे वाटायची गरज पडत नाही. कारण मी आजपर्यंत 3 टर्म नगरसेवक झालो, मी कधी पैसे वाटले नाही माझ्या भागामध्ये, मी कधी दिवाळीचे किट्स कधी माझ्या भागामध्ये वाटले नाही, कारण कायम विकासासाठी माझा पुढारपणा असतो. असाच माझं हे नेतृत्व किंवा हा विषय जो चालू आहे माझा, याच्यामध्ये मला सर्व पुणेकरांनी सपोर्ट करावा. आणि त्याच्यानंतरनं या पुणेकराची जसं मी म्हटलं ना की निवडणूक एकतर्फी कशी होती मी बघतो, तसंच मी सांगतो आजच की या पुणे महानगरपालिकेमध्ये, या पुणे शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीचा खासदार या पुणे शहरामध्ये झाल्यानंतर ना या पुणे शहराची वाहतूक कशी जाम होते ते पण मी बघतो. आणि मला वाटतं की त्या पद्धतीने मी या शहरामध्ये काम करायचे, मला या शहरातल्या वाहतुकीवरती काम करायचे, या शहरातल्या आरोग्यावरती काम करायचे, कचऱ्यावरती काम करायचे, शहरामधील शाळांच्या वरती मला कामं करायचे, पाणी पुरवठ्यावरती काम करायचे. आज सूरजनी सांगितलं इकडे की या भिंतीचं टेंडर झालेलं आहे, आज रस्ता झाल्यानंतर सुसाट गाड्या या ठिकाणी सुटतील. मग महानगरपालिकेला जर मागच भारतीय जनता पार्टीने सांगितलं की देवेंद्र फडणवीस साहेबांनी 200 कोटी रुपये आंबिलवाड्याकडच्या भिंतींना दिले, मग आंबिलवाड्याकडच्या भिंतीच्या कडेने लोक राहतात आणि जनता वसाहतमध्ये काय जनावर राहतात का? मग जनता वसाहतच्या कॅनलच्या कडेला भिंतीसाठी का नाही तुम्ही त्यातले 50 कोटी 100 कोटी वापरले? अहो भिंती बांधणं तर दूर राहू द्या, मला वाटतं या ठिकाणी चेनलिंक फेन्सिंग तरी ॲटलिस्ट कमीत कमी केली पाहिजे. जर चेनलिंक फेन्सिंग केली तर या ठिकाणी नागरिकांच्या जीवाला जो धोका निर्माण होतो तो होणार नाही. एवढंच जरी काम आपण चांगल्या पद्धतीने करू शकलो तर मला वाटतं की आपल्या शहराचा विकास हा आपल्याला नक्की न्यायचा आहे कोणत्या दिशेला हा ठरेल. आणि मी माझ्या शहराचा विकास हा एका चांगल्या दिशेला नेण्याचा मी नेहमी प्रयत्न करतोय. मला वाटतं की त्याच्यामध्ये मला यशसुद्धा मिळतं. आणि आज संध्याकाळपर्यंत ज्यावेळेस या रस्त्यावरनं लोक जातील येतील आणि त्यांना हा रस्ता मोठा झालेला दिसेल, त्यावेळेस त्यांना विकासाचे दृष्टिकोन दिसेल. एवढंच आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून सांगतो. आणि तुम्हा सर्वांना मी आज संकल्प केला होता की आज प्रभू श्रीरामचंद्रांची रामनवमी आहे, काल 2 दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती झाली, आज रामनवमी, आज राम जयंती आहे, प्रभू श्रीरामचंद्रांची जयंती आज. आणि जयंती कुठं चांगल्या पद्धतीने साजरी कशी करता येईल, मिरवणुका काढून किंवा बाकीचं काय करून, त्याच्यापेक्षा लोकांना जर एखादा जीव आतमधून जे जातात, एखादा जीव जरी मला वाटतं की या ठिकाणी वाचला, त्या ठिकाणचा आरास्ता केल्यानंतर एक जरी कोणतरी अवघडलेलं पेशंट असेल, अवघडलेली आमची आई बहीण असेल, तिला जर नेताना पटकन जर इकडून निलामच्या ब्रिजवरती ती लोकं गेली तर मला वाटतं की मी केलेल्या कामाचं, मी केलेल्या खर्चाचं खऱ्या अर्थाने ते सार्थकी झालं असं म्हणायला कुठं वावगं होणार नाही. एवढंच आजच्या या लाईव्हच्या निमित्ताने सांगतो. आणि आज तमाम पुणेकर वासियांना, सर्वांना, तमाम पुणेकरांना मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आणि या ठिकाणी जमलेल्या सर्व पक्षीय कार्यकर्त्यांच्या वतीनं प्रभू श्रीरामचंद्र रामनवमीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय श्रीराम.